नमस्कार मंडळी, जय खानदेश. मंडळी, आता सध्या उन्हाळा चालू झाला आहे आणि सध्या ऊनसुद्धा खूप कडक पडायला लागले, तर लोकांना पाण्याची सुद्धा ताण लागते. तर मंडळी, लोकांना कसं जिथे पाणी मिळालं लोक तिथे जाऊन पाणी पितात, पण काही ठिकाणी लोक असे असतात ना की पाणी देण्यास सक्त मनाई करतात. तर तसं करू नका, कारण की वेळ प्रसंगी सगळ्यांवर येते, सगळ्यांवर येते. तर मंडळी, जो कोणी तुमच्याकडे पाणी मागण्यासाठी आला असेल ना, त्याला तुम्ही पाणी द्या, ओरडून तुम्हाला तेवढं पुण्य मिळेल, कारण की पाण्याशिवाय जीवन नसतं. तर मंडळी, माझ्या गाडीवर सुद्धा खूप कस्टमर येतात, खूप लोक येतात, पाणी पितात आणि जातात, पण मी आजपर्यंत कधी कोणालाही पाणी देण्यास नकार दिलेला नाही. मी सगळ्यांना सांगतो, भाऊ पाणी प्या, मनसोक्त पाणी प्या आणि जा. तर मंडळी, तसं तुम्ही करा, आले का लोक त्यांना पाणी पाजा, तेवढं पुण्य भेटेल. जय खानदेश मंडळी.